रविवार सईपासून सुरुवात. कुठं चाललंय सांग सगळ्यांना. बैठकीला. तर सगळ्यांना जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
<laughs> नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्य सिस्टर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज रविवार आणि बैठक चैत्र महिन्यातला रविवार आहे आणि शेवटचा रविवार आहे आणि खूप वाईट वाटतंय. आज देवाला पण पाणी घालायला जात जाता येत नाही सोना सिद्धाला आणि सगळा जो मूड होता ना यात्रेचा तो पण मूड गेला. काय गेला ते तुम्हाला सांगते. तर दूरवरच्या भावकीतलंच वारलेलं आहे, कोण वारले नक्की माहिती नाही, पण असं कालवा उठलंय कालच, म्हणजे वारले वारले. तर इतकी मेहनतीनं साफसफाई केली, सई परीचा तर मूडच गेलाय सोनू, इतकी साफसफाई केली.
हम्म. आज धपाटं ते असतं.
हा, आणि आज ना जसं आपल्या दसऱ्यात उपवास असतो, जसं की बघा अं, बसता उठता उपवास म्हणतो ना, त्यापैकीच आज उपवास असतो. आज डोकं वगैरे धुवायचं, धपाटे कापणं, घरी गुरव येतो प्रत्येकांच्या, किंवा देवळात जाऊन सोनार सिद्धाला सिद्धनाथाला जाऊन नैवेद्य दाखवायचा. खूप मोठा छान सोहळा असायचा. आणि तसं जर बघायला गेलं, आमच्या आले गावात जेवढी लोकसंख्या आहे त्याच्या ना बाराने पट लोकसंख्या सगळं बाबरच लोक आहेत. त्या पुजाऱ्यांवर पण खूप परिणाम होतो. त्यांचं जे देणगी किंवा जो त्यांना इन्कम येतो ना भक्तांकडून, ते सगळं बंद होऊन जाते. त्यांना वर्षातनं एकदा सार मिळत असतं, त्यांचं पण खूप नुकसान आहे. पण बघू आता लोक, गावातले लोक काय ठरवतात काय नाही, कारण की जवळची भावकी लांबची भावकी असं म्हणतात ना, तशापैकी आहे. आपल्याच काय जवळची असे एकदम भावकी नाही आहे, पण ते काय म्हणतात, पण आता ते टिपका पडला ना तशापैकी झालेला आहे. खूप मूड गेला. काल तर रात्री स्वयंपाक करावा असंच वाटत नव्हतं, म्हणजे आपण यात्रा येईपर्यंत साफसफाई चालू होती, पण ठीक आहे, त्यानिमित्तानं घर पण साफ झालं. पण एक उल्हास निघून गेला ना गावामध्ये. इतकी भारी म्हणजे यात्रा भरते, लय भारी, खूप छान रीतीभाती असतात. तुमच्याशी मला शेअर करायच्या होत्या. सिद्धनाथाचं दर्शन घडवायचं होतं, पण काही हरकत नाही. तर पालखीला म्हणजे जे लास्ट दिवशी जे असतं ना पालखी यात्रा मिरवणूक, त्यावेळेस मी तुम्हाला नक्की थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि अष्टमीचं मी सईला थोडं होईना शूट करायला लावणारच आहे. तर चला, आंघोळ वगैरे झाले, हे चाललेत मळ्याला, सई चालले बैठकीला. तर म्हटलं आता नाश्त्याला तर धपाटच करावं. तर धपाट्याचा नैवेद्य होता, संध्याकाळी असतं नैवेद्य. म्हटलं आता चला, खूप दिवस झालं धपाटं पण खाल्लं नाही, धपाटं पण खाऊन घ्यावं. आणि धपाट्याची पण तयारी चालू आहे. तर आणखी काय लसूण वगैरे काय सोललेलं नाही, ते काढून घेतले. चहा ठेवत ठेवत मिरची घेतले, जिरं ओवा घेतलंय आणि आलं. आणि इथं मला आणखीन बघा लसूण सोलायचं आहे आणि कोथिंबीर घेतलंय. बरोबर चाललं होतं ना बैठकीला, मग काय गेला नाही?
हा. मी आणि मी आणि पती दिदी जाणार.
बरे तिथे तू जाणार आहे, मग बैठक सुटेल की तोच तर बैठक सुट्टी मग तोच तर सुट्टी बैठक सुटती नऊला.
हा. कधी?
नवला हा आणि कणिक मळून घेतलंय. आणि कणिक मळून झालं की ह्याच परातीत मी बेसन पीठ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ घेणार आहे. आणि हे बघा असं कोथिंबीर वगैरे घालून सगळं एकत्र केलं हे मिश्रण. हे बघा, तर हे सगळं आता मिक्सर मधून बारीक करते. आणि धप धपाटे लावायला ना थोडंसं तीळ. तू कधी जाणार आहे सांग बैठकीला आधी.
आताच.
तू चिक्कू खाल्ला का? चिक्कू कुणी कुणी खाल्लं?
हा. मम्मी मी खाल्लं.
होय, अजून एक देऊ खायला?
द्या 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 द्या. त्यात नाही, त्यात नाही आहे. थांब, मला एक दे.
यात आहे. गोड आहे कसा चिक्कू?
हा गोड आहे, गोड आहे.
जरा गोड आहे ग. रात्री मिरच्या नीट करून धुवून कोरड्या करून ठेवल्या होत्या. परला म्हटलं भर आता सकाळ सकाळी, आणि तोपर्यंत एक माझं एक काम होऊन जाते. हा लागलं तिकडं चूल पेटवायला पण ठेवले मी, थोडंफार पेटवून ठेवावं लागतंय, त्याशिवाय चूल होत नाही गरम. ते तू काम करतो?
करतो.
काय काय करतो?
मम्मी सांगितलंय ती.
मग मी सांगितलेलं करतो. रामफळ पिकत घातलेलं आहे. हे बघा रामफळ पण आपलं मस्त पिकले. तर आईना खूप आवडतंय रामफळ. सध्या बघा आपल्या घरात रामफळ, घरचं पपई, चिक्कू आणि आंबे काय विकत आणलेले आहेत, आंब्याचा काय प्रश्न नाही, पण रामफळ मात्र आपल्या घरचं आहेत, एक नंबर. इकडं बघा पिठाची पण तयारी केली. तर बघा अंदाज घेतला, एक दोन तीन वाटी ज्वारीचं पीठ असणार आहे आणि हळद टाकले, अर्धी वाटी आपलं गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ आणि ह्याच्यातच हळद आणि मीठ टाकून घेतलंय. तर पालक स्वच्छ धुवून घेतलंय. तर ह्याच्यामध्ये सगळं मिक्स केलंय. जसं की बघा ह्याच्यामध्ये टमॅटो आहे, तुरीची डाळ आहे, परत शेंगदाणे आहे, मिरची आणि भरपूर असं आंबूस टमाटर. आणि जेव्हा मला शिजत घालायचे त्यावेळेस मी हे साल काढून बटाटे मिक्स करणार आहे, कारण की आणखीन ह्याला शिजवायला उशीर आहे. स्वयंपाक झाल्यानंतर मी ह्याचा साल काढून बटाटा टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर अशी तयारी केली आहे. कापडावरचं धपाटं करायचं नाही मला, तर त्यामुळं कापड घेतले, असं तीळ घेतले, तेल आणि आपलं हे वाटण मेन म्हणजे हे आहे. हे सगळं आता साहित्य बाहेर घेऊन चाललंय. मग रामफळाचं म्हटलं बाहेर काढून ठेवावं, परत लक्षात राहणार नाही, त्यामुळे रामफळ पण लागलंच फ्रीजवरती काढलं. फ्रीजवरती काढलं की पोरं आठवणीनं खातात. बागेत ना कढीपत्ता आणायला चालले होते आणि सरळ लक्ष गेलं केळीकडं. दररोज केळीची साफसफाई असते, पाणी घालायचं असतंय, बरंच काय काय असतंय, पण एवढं लक्ष गेलंच नाही. एकदम म्हणते तांबूस तांबूस काय दिसते आपल्या केळीच्या झाडावर. एकूण दोन झाडं आहेत, तर केळीच्या झाडाला आलेलं आहे कोकं. जेव्हा आपण एखादं झाड लावतो त्याला फळं फुलं जेव्हा येतात ना त्यावेळेस इतकं भारी आनंद वाटतो ना, तुम्हाला दाखवते. आपल्या केळीच्या झाडाला कोका आलेला आहे, म्हणजे एका झाडाला आले, म्हणजे आपल्या केळीच्या झाडाला केळी सुरू झाले. तर केळी लावल्यापासून ह्याला एकदाच केळी आले होते. तर हे बघा चांगलं मोठं आहे कोकं. <laughs> खूप आनंद होतोय मला. तर एका झाडाला कोका आलाय, तर दोन आहेत ना हे झाडं, तर ह्या झाडाला आलंय. आणि तसं बघायला गेलं तर हेच झाड मोठं आहे. ह्याचं फुटून ना हे आलं होतं इकडचं, तर हेच मेन आहे. तर लागलंच ह्याला ना कोको पण आलंय, तर एकदम भारी वाटतंय. <laughs> कोको आलंय. आणि लकी आपला थोडा थोडा आता सुधारलाय, खायला लागलाय चपाती बिपाती आपलं. लकी लकी इकडे आला. आणि जांभळ इतकं पडालेत ना, काय सांगू तुम्हाला. जांभळाचं ह्या वर्षी खूप म्हणजे अति नुकसान झालंय. हे बघा पिकायला आलेले जांभळं खाली पडायला लागले, तर बारीक बारीक तर पडायचं लागलेत. पण काय माहिती ह्या वर्षी जांभळाचं काही गणित कळेना, तर बरेच जांभळं असं गळा लागलेत. चिकूचं काय प्रॉब्लेम नाही, चिकू आहे तर आपलं हाय असं भरपूर आहे. तर काय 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 बाहेर आले की जाय जुई हाका मारते. काय हा काय बघा, हे सगळं वाटण मिक्स करून ना एकदमच मळायचंय. तू जेवला का? जेवला का? काय काय जेवला?
वेपर्स खाल्लाय.
वेफर्स. तुझा रविवार आहे का? उपास आहे काय? कसला उपास आहे? कुठल्या देवाचा उपास आहे? वेफर्स खाऊन आलाय मग उपास आहे का म्हणलं ह्याचा?
होय.
होय विहान, तुझा का उपास आहे? आणि घट्ट मळून घ्यायचंय, कारण की मी कापडावरच करायला आले ना धपाट, तर त्यावेळेस पाणी लागणारच आहे. अरे वा, अगदी झणझणीत मस्त असं धपाट.
काय म्हणतात, लई दिवसानं व्हॅन दिसलाय.
हा विहान लय दिवसाला दिसलाय. विहान, तू एवढे दिवस कुठे गेलता?
हं.
एवढे दिवस कुठे गेलता?
व्याप
व्हॅन.
आ व्यापूरला गेलता मग.
व्याप
होय.
आई व्यापूरला.
हा. हा.
आजी आजी आहे काय म्हणते?
काय म्हणतोय?
आजी
हा.
हा काय ही आजी आहे?
आजी आई. अग अग आई तू, अगं तू आई म्हणली नाही का?
अरे मला वाटलं काकी आहे. आजी आहे वे, ती माझी आई आहे. माझी आई तुझी आजी. माझी कोण आहे ती? कोण आहे माझी?
आई.
हा आणि तुझी? आपल्या देवाला थापून धपाटे का आपण एकदा तळून केलतो ना आई?
हा?
तळून केलतो ना धपाटे आपण एकदा? नैवेद्यावर काय कायचं तळून असते की
काय चढवलास?
धपाट धपाट.
ती दामट्या.
हा बारके बारके असतेच मंदिरात म्हणून म्हणलं.
हं, दामट्या.
हे पाणी लावून ना तर आधी कापड भिजवून ठेवलंय आणि ह्याच्यावरती आता तीळ लावूया. कुणाचं चांगलं आहे कुणाचं काय, देवळात बाया बघायच्या बाई, काय तर सगळं मूडच गेला.
मग काय तर.
आता पुजारी आता काय फिरत नाही आता आई, पुजारी आता काय फिरत नसतो म्हणलं.
हा. नाही.
तेव्हा अशा पद्धतीने चालू आहे बरोबर. आणि ह्याला ना छोटे छोटे होल पाडायचे.
मी पाडू एक.
हम्म, तू पाडते पाड. झाला आनंद? <laughs> झाला आनंद?
हा.
चला आता हे ना तव्यात आता हे करू. काय लकुडीला तर हाय, लकुडीला तर हाय चपाती म्हणलं.
हा. ठीक आहे.
जेवा जेवायला लागलाय आता. ह्याची ह्याची कसं झालंय परुबाई?
हा?
कसं झालंय?
छान.
मांडी घालून खायचं. मांडी घाल, मांडी घालायची, मांडी मांडी घाल. हा त्या छोटे छोटे पीस कर परी. चला तर इथं आमचे चालू आहे चपाटे मस्त गरमागरम चालू आहे ह्यांचं खायचं.
थांब थोडं.
हा
नाही खा का?
अगं बाई अगं बाई. <laughs>
तसं नको. पाणी प्यायलाय.
आपण गाडगे ठेवलेत का नाही तिथं दाणं खातात आणि पाणी पितात. बरेच पक्षी आलेत.
तिथं दाणं ठेवलंय मी.
हम्म बरेच पक्षी आलेत. आनंद वाटतोय जेव्हा आपण ठेवतोय त्यावेळेस का नाही. <laughs>
पाणी वताय पाहिजे.
पाणी संपलंय त्यातलं.
हा अगं सांगते तर आंघोळ करते ते, आंघोळ पाणी पिऊन.
पाणी आंघोळ करते.
हा मग ती पाणी संपवत ते गार. मडकी पाडलेत बघ. आंघोळ करतात ग जाताना. फुटलंय काय? नाही ना? आजीने एवढं चुंबळ केलं होतं. थांब. हा पाणी टाक्यात इथं टाकले होय जाणं.
तो मी पाणी टाक. हम्म.
टाका.
थांब, मला वर नाही.
मी टाकू का? थांब मी टाकते सर, खाताला येत नाही. टाक भरून फुलं. आंघोळ करून पाडून खाऊन पिऊन.
एक आंघोळ करायला, एक प्यायला, एक दाणं खायला.
हा ती बी तुझ्यासारखी आगाव आहे का? जा अजून एक मगान. हे बघ वेटिंगला बसलेत तिकडे पक्षी. <laughs> आपल्याला भिवून तिकडे गेलेत का? आण तू पडशील.
नाही.
फुलवत फुलवत ती भरलंय? पडशील पडशील. आज झालं या ये पिलो.
काय कमी आहे का बघ.
पक्षी वाट बघायला ते कधी जाते ही परी.
दाणं घेतली आता.
नको बास दान.
ह्यात वेगवेगळं ठेवलंय.
काल मका मका हे लय सांडले.
बघ, इथं मका, इथं ज्वारी, इथं तांदूळ, इथं गहू.
नाही नाही पाणीच घालून ठेव रे झाडाखाली. होय होय ठेवूया की. ज्वारी आणले का आणले?
नाही आणले.
काय तांदूळ? अगो बाई चांगलं तांदूळ आणलेस वय.
नाही खाऊ दे चिमण्यांना.
चला म्हणलं चिकूचा ज्यूस करावं. आज गरमी पण खूप होती ना आणि गार व्हायला दूध ठेवलं होतं. आणि चला तर परी पण म्हटली होती आई चला आज मी पिऊन बघणार आहे, जर चांगलं लागलं तर मी दररोज पिऊन चिक्कू संपेपर्यंत. चिक्कू स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यातलं घर सहज हाताने पण निघतो, तुम्ही चमच्याने काढत तर चमच्याने पण निघतो. तर हे बघा सगळं साल न साल एका बाजूला काढून घेतलेलं आहे. तर सगळं ना चिक्कूचं घर काढून घेतल्यानंतर आवडीनुसार साखर घालायचं, कारण की घरचे चिक्कूमध्ये ना बरंच असं गोडवा असतो, त्यामुळे साखर इतकी लागत नाही. तरी पण मी थोडंसं साखर आणि घरात ना तयार केलेली वेलदोड्याची पावडर असते, वेलदोड्याचे पावडर टाकलेलं आहे आणि दूध. तर ह्याच्यामध्ये ना काही काही जण काजू बदाम पण टाकतात. मी अगदी साधं सिंपल साय घालून मी बनवलेलं आहे, अगदी क्रीमी. तर हे बघा एवढं ज्यूस गार झालेले आणि मी पण आज ट्राय करणार आहे. तर सगळ्यांनी थोडं थोडं मला ना त्यांच्या ग्लासमधून फुलपात्रमधून मला दिलेलं आहे. तर एकदम मस्त लागत होतं. आणि परी तर त्याच्यामध्ये ना बर्फ घालून खात होती, तिला किती नाही बोलले तर ती ऐकलीच नाही, तर तिला बर्फ घालून खायचा होता, त्यामुळे ते खायचं म्हणते, सॉरी प्यायचंच होतं तिला, तर बर्फ घालूनच शेवटी ती पिली. आणि खरंच मला चिक्कूचा ज्यूस आवडत नव्हता, पण इतकी टेस्टी, इतकं छान लागलं होतं ना, खरंच खूप छान असं ज्यूस झालेला होता. चल की,
बघू गाडीवर.
कसं जायचंय? हा मग गाडीवर जायचं तर चल पटकन. सोनू येणारच का? हा ए परूबाई येणार आहे का? का का बरं नको म्हणाला कुठे पण?
नाही, आम्ही खेळणार नाही म्हणून.
काय खेळणार आहे म्हणून?
झोका.
ह्याला ह्याचं सेटिंग लावा लागलाय, तिथे गेलं तर ह्याला करमत नाही.
आता आम्ही तर झोका
नाही नाही मी दोन्ही दीदीला घेऊन जाणार आहे विहान, दोन्ही दीदीला घेऊन जाणार आहे.
मला कसं झालं?
घेऊन जाऊ का दीदीला?
विहान कुठं जायचं बोलते? ए, लय, आता आम्ही दोघं खेळू.
I नाही जाणार आहे.
पण कुठं जाणार आहे आम्ही माहितीये तुला? कुठं?
कुठं माहित नाही खरं, नाही गेलं तर परवडतंय. एका ठिकाणी ना बारशाचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला जायचंय. सैपरला किती चला चला म्हटलं, अजिबात येई नाही तर का माहित पोरी अजिबात कुठं जायला नकोच म्हणालेत. आणि त्यात मोठी गाडी वगैरे असेल तर नाहीच म्हणतात आणि असंही नाहीच म्हणायला लागलेत.
विहान जाऊ जाऊ
तर दोघंच जायचं म्हटलं <laughs> दोघंच जायचं म्हटलं का नाही नको वाटतंय. मग पोरी का आणल्या नाहीत मग विचारत असतात पाहुणे. चल म्हटलं की ह्यांना भाव लागायला लागले.
ना कधी येणार?
हा चल की संध्याकाळची वेळ गरम होत नाही काय नाही. हा आणि आम्हाला बाळाला ना कपडे आणायचे आहेत आणि आधी कपडे आणून मग नंतर ना बारशाच्या ठिकाणी आम्हाला जायचंय. तर छान तयार वगैरे झाले, घरातलं सगळं आवरून घेतलंय.
एकच आहे.
म्हटलं आता चला बारशासाठी जावं आणि या पोरींना विचारावं अजून एकदा आल्या तर ठीक, नाही आलं तर शेवटी विहान मग आमचं आम्ही जातो.
ए विहान, आम्ही जाऊ?
होय रे,
नाही, खेळू आपण.
काय खेळतो?
झोका.
बारशाला जायचं का नाही जायचं का नाही असं ठरलं जायचं. म्हटलं चला छान असे बाळाला कपडे घेऊन जाऊया. बाळ चांगलं चार पाच महिन्याचं होतं ना, तर चांगलेच कपडे घेऊन जाऊया म्हणलं. आणि अगदी मस्त असे कपडे आम्हाला मिळाले. आणि पहिल्याच पहिल्याच वेळेस ना असं झाले की कपडे भरपूर न काढता पटकन मला पसंत पडलं. आणि बाळाचे कपडे घेऊन झाल्यानंतर बघा तर परवा जी साडी आणली होती ना त्या साडीला लागलंच म्हणलं फॉल अस्तर पण घेऊन जावावं, कारण की खरंच सांगोल्यापेक्षा खूप स्वस्त मला ह्या दुकानात भेटलेलं आहे. जेव्हा असे छोट्या छोट्या किरकोळ गोष्टी असतात ना, अगदी बार्गेनिंग करून मी कपडे घेत असते. खरंच खूप स्वस्त असे मला बाळाचे कपडे भेटले. अगदी डंगरी घेतलेली होती मी बाळासाठी.
हा चल.
येते मी.
आता दोघे दीदीला घेऊन जाते.
मी जाऊ? आम्ही जाऊ? नको.
<laughs> ए पसारा करताय काय?
का नको?
पसारा यास तर ती ग पसारा करताय काय?
बाय.
पसारा
कपडे बदलले? हा, मी कपडे बदलले.
घाबरते लगेच जाते ते जा कपडे बदलून या, कपडे दोघी पण घेऊन जा दोघीला.
ऐक मग किती होईल? ए, लाय.
<laughs>
ते जाते कपडे.
मग तिघ मिळून तिघ मिळून काम करायचं. काकीचं येस तर स्वयंपाक करून ठेवा.
मी भाजी करते. मी भाजी करते.
चला बाय करा आता, बाय करा, बाय करा. चला बरे येणार आहे का अजून विचारते. जावा जावा दीदीला सोडून जावा, कुठं बी जावा, दीदीला सोडून जावा. चलो कराय का चिक्कू घ्यायला या.
हा बरं आहे. चिकून न्यायला येते. ही घर माझा आहे, घरी आणून द्या.
ती दाखव घर तुमचं कुठं आहे जरा बोट दाखवून इमात्या.
कुठलं घर आहे?
ही घर आहे, ही इकडं बोट करायचं का इकडं?
हे आहे बघा इमात्याचं, इमात्याचं घर इकडं आहे बघा.
हा.
हा हे
त्या आत्या बसल्या त्या ना, तेवढंच दोन खोल्या आहे त्या आपलं.
हा करंजाचं झाड आहे सावलीला, या
गार झाडाखाली निवांत बसले ते.
अहो सगळे वरडते इमात्याचं घर दाखवा, इमात्या निवांत घासच बसले त्या मिसरे.
झोपायला बस.
उद्याचं काय कापणं धपाटे केलं का नाही का हो?
पीठ गिरणीत
मग देवाला निवद
बसायच गप.
हा
आता लाईट नाही म्हण.
राईट ना
काल
लाईट सोडली आता गेले.
आले आले लाईट मग हो.
काल दळण ठेवलंय, दोनदा जाऊन आले.
इथं आहे की जवळच आहे की.
असून का करायचं असं बाहेर ग- आत हाय की हाय बाहेर त्या पायरी पत्र दळणं दोन दोन तीन तीन पायल्या
हा. अरे बापरे लय हे.
हम्म आता बोकडं हे आहे ते वा
चांगलं चालतं.
कोणाच्या आता
ह्याला चाललंय वा बारशाला.
कसं हो हे जवळ.
रा.
सैपरला किती ये बोललं तर दोघेही कार्यक्रमाला का आलेले नाही. तर बघा हॉलमध्ये एंट्री केल्या केल्या छान असं गणपती बाप्पा दिसले. अगदी अगदी ना मनमोहक अशी मूर्ती होती. तर गेल्या गेल्या जाऊबाईंची भेट झाली. तर गप्पा टप्पा आमच्या चाललेल्या आहेत. काही पाहुणे आले होते, काही पाहुणे आणखीन आलेले नव्हते. तर चांगलं व्यवस्थित छान डेकोरेशन असं केलेलं होतं बघा बारशाचं. आणि आजकाल म्हणतात ना हौसेला मोल नाही, तर हौस आधी महत्वाची आहे.
बारशाचा कार्यक्रम झाल्या झाल्या आधी बाळाची म्हणजे बाळाला कपडे आणि बाळंतिणाला ओटी वगैरे भरून घेतली आणि जेवण वगैरे पटकन उरकून मला घरी जायचं होतं. घरी जाऊन स्वयंपाक करायचा होता. पण खरं सांगू का, आई आणि सईपरीने छानपैकी उपीट बनवून खाल्लेलं. भात भाजी चपाती शिल्लक होती, पण उपीटच त्यांनी पसंत केलं. एक काम माझं हलकं झालं आणि मला घरी जायला बरोबर साडेनऊ पावणे दहा वाजले. किती गडबड केलं तरी ना एखाद्या कार्यक्रमाला गेले की अजिबात उरकत नाही. तर बघा, मी घरातून पाचला निघाले होते आणि संध्याकाळचा स्वयंपाक इतक्या लवकर आई नको बोलल्या. मी बनले होते आईना दोन भाकरी करते, पण आई म्हणाले नको अश्विनी, दगदग जास्तीचं करू नको, आम्ही काय तर नॉर्मल करून खाऊ. तर खरंच खूप समजूतदार आहे तर तिघं पण. तर असा दिवसभराचा रुटीन होता. कसं वाटलं बारसं हे पण सांगायला विसरू नका. इमात्याचं शॉर्टकट घर कसं वाटलं हे पण सांगायला अजिबात विसरू नका. बाय.